हाय, मी नीलम. शाळेसाठीची एक सुंदर कविता वाचनात आली, ती मी इथे सादर करते. शाळेसारखं सुख नाही. मी खिडकीच्या बाहेर आनंद शोधत बसलो, तोवर दहावीचा शेवटचा पेपर आला. मी गेलो हायस्कूल सोडून. माझा वर्गातला बेंच तिथेच राहिला. बाहेर जाताना कळत नव्हतं आता येथे परत येणे नाही. आयुष्याच्या पानावर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, शाळेसारखं सुख नाही. अफाट रस्त्यावर आता गाडी माझी सुसाट असते. भली मोठी गाडी, पण सोबत त्यात कोणीच नसते. चार चाकीच्या गाडीला मात्र मित्रासोबत डब्बल सीट फिरणाऱ्या सायकलीची सर येणार नाही. अन आयुष्याच्या पानावर मित्रांनो, शाळेसारखं सुख नाही. आता झालो मोठे आम्ही, कळते आम्हा सर्व. शाळेतून बाहेर पडल्यावर मिटला सारा गर्व. एक हाती लॅपटॉप अन बॉस कामाचे मेल पाठवतो. दंग झालेल्या या जीवनात मग शाळेचा बेंच पुन्हा आठवतो. पण जेव्हा कळायला पाहिजे होते तेव्हा माणसाला कळत नाही. अन आयुष्याच्या या पानावर मित्रांनो, आता दिवसाला आणतो मी खूप सारे पैसे कमावून. पैसा पैसा म्हणत जातो साऱ्या गर्दीत हरवून. त्या भल्या मोठ्या रकमेला आईच्या एका रुपयाची सर नाही. अन आयुष्याच्या पानावर मित्रांनो, शाळेसारखं सुख नाही. कैक हॉटेल आहेत आता दुपारचे जेवण करण्यासाठी, वेगवेगळ्या डिश आणि वेगवेगळे पदार्थ खाण्यासाठी. पण त्या सगळ्या जेवणाला मात्र मित्रांसोबत शाळेत खाल्लेल्या डब्यातील जेवणाची चव नाही. अन आयुष्याच्या पानावर मित्रांनो, शाळेसारखं सुख नाही. माजी विद्यार्थी संघटना MR high school Gadhinglaj यांनी केलेली ही कविता. धन्यवाद.